हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर कलर्स मराठीवरती आपल्या सगळ्यांचा लाडका रियालिटी शो तो म्हणजे बिग बॉस मराठीचं नवीन पर्व लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. पण त्याआधी आज मी तुम्हाला या भव्य घराची एक सफर घडवणार आहे. मी आता आहे बिग बॉस मराठीच्या नवीन पर्वाच्या घरामध्ये आणि हे घर इतकं सुंदर आहे ते तुम्हालाही दाखवायचं आहे आणि म्हणूनच या सफरीला आपण सुरुवात करूया. सो येस, या घरातलं सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर, जिथे ड्युटीवरनं खूप भांडणं होतात. भांडी कोण घासणार आहे, स्वयंपाक कोण बनवणार आहे, हे खूप सारं ठरवलं जातं आणि त्याच हिशोबाने गॉसिपसुद्धा केलं जातं. तर असं हे स्वयंपाकघर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, या. सो हे असं भव्य स्वयंपाकघर आहे. इकडे बघू शकता तुम्ही, मिरच्या लावल्या आहेत वेगवेगळ्या, लाल पिवळी बरण्या ठेवल्या आहेत, छान सजावट केली एकंदरीत किचनची आणि जे काही आवश्यक असतं किचनमध्ये ते सगळं त्यांनी इथे ठेवलं आहे. खूप छान आहे. ओटा, जिथे ॲक्ट्रेस ॲक्टर खूप छान छान जेवण बनवतात सगळ्यांसाठीच, तसा ओटा. सो मी तुम्हाला किचन दाखवलं आणि तिथे बनणारं जेवण कुठे जेवणार, तर एवढा मोठा छान त्यांनी गोलाकार असा डायनिंग टेबल इथे दिला आहे. तर त्याच्यावरती 16 सदस्य सगळे बसून एकत्र जेवणार आहेत, मजा करणार आहेत, गॉसिप करणार आहेत. सो हे असं छान मस्त काचेचं इथे डायनिंग टेबल दिसतंय आपल्याला. तर तुम्ही आता बघू शकता माझ्या मागे कन्फेशन रूम आहे, जिथे आतमध्ये जाऊन बिग बॉससोबत कंटेस्टंट बोलू शकतात, त्यांच्या मनातलं काही असेल तर सांगू शकतात, काही असू शकतं किंवा नॉमिनेशन तिकडे पार पडतं, अशी ही कन्फेशन रूम आहे इथे. त्याच्यानंतर मेन ते म्हणजे दर विकेंडला रितेश भाऊ आल्यानंतर कंटेस्टंटची लागणारी शाळा आणि ते बसणारे तो सोफा, असा भव्य सोफा इथे आहे हॉलमध्ये, तो तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा सोफा आहे, त्याच्यापुढे एवढं छान असं टेबल आहे आणि इथे अट्रॅक्शन म्हणजे झुंबर आहे, इतकं सुंदर आहे ते, जुन्या स्टाईलचं थोडंसं त्याला टच आहे, खूप छान दिसतंय ते. आणि त्याच्याबरोबर ह्या सोफ्याच्या बरोबर समोर TV आहे, जिथे दर विकेंडला रितेश सर येऊन सगळ्या कंटेस्टंटची शाळा घेणार, त्यांच्याशी गप्पा मारणार आहेत. सो हे एक असा विकेंडचा वार इथे कसा दिसणार आहे यासाठी उत्सुकता नक्कीच वाढली आहे सगळ्यांची.